आमदार रोहित पवारांची ईडी चौकशी पुन्हा चर्चेच्या केंद्रस्थानी. ईडी चौकशीवरून रोहित पवार आणि gulabrao patil आमने सामने. ईडी चौकशीवरून gulabrao patil यांनी केले होते रोहित पवारांवर गंभीर आरोप. रोहित पवारांनीही gulabrao patil यांच्या विरोधात दाखल केला शंभर कोटींचा अब्रुनुकसानीचा दावा. ईडीच्या चौकशीवरून राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar हे चर्चेत आले. रोहित पवारांच्या ईडी चौकशीच्या संदर्भात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे रोहित पवारांच्या पाठीशी असल्याचंही समोर आलं. तसंच ईडीकडून चौकशी सुरू असेपर्यंत राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे या ईडी कार्यालयातच बसून होत्या. बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दीही जमा झाली होती. रात्री उशिरा रोहित पवारांनी या कार्यकर्त्यांशी संवादही साधला. एकूणच या सगळ्या घडामोडींमुळे रोहित पवारांची ईडी चौकशी ही चर्चेच्या केंद्रस्थानी आली. अशातच शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार gulabrao patil यांनी आमदार रोहित पवारांना मात्र डिवचलं. रोहित पवार यांच्या ईडी चौकशीवरून रोहित पवार यांनी डल्ला मारला असेल असा आरोपही केला होता आणि गल्ला मारला असेल तर चौकशीला सामोरं जावंच लागेल असंही gulabrao patil यांनी म्हटलं होतं. आता या प्रकरणी आमदार रोहित पवारांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. gulabrao patil यांच्या विरोधात पुणे जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये शंभर कोटी रुपयांचा अब्रुनुकसानीचा दावा ठोकलाय. ईडीच्या चौकशी प्रकरणी खोटे आणि चुकीचे आरोप केल्याप्रकरणी आमदार रोहित पवार यांच्याकडनं हा दावा दाखल करण्यात आलाय. काही दिवसांपूर्वीच रोहित पवार यांची ईडीकडनं चौकशी करण्यात आली होती आणि त्यावर चुकीचे किंवा खोटे आरोप करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा रोहित पवार यांनी दिला होता. त्यानुसार आता रोहित पवार यांच्याकडनं gulabrao patil यांच्या विरोधात शंभर कोटी रुपयांचा अब्रुनुकसानीचा दावा दाखल करण्यात आलाय. आता gulabrao patil यावर काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.